नमस्कार मित्रांनो, आज आपण बी एड प्रथम वर्षाच्या अंतर्गत येणारा विषय अध्ययन आणि अध्यापन या विषयाअंतर्गत आपण आज अध्ययन वक्र, लर्निंग कर्व याविषयी अधिक माहिती घेणार आहोत. अध्ययन प्रक्रिया ही सतत समान गतीनं होत नाही याची जाणीव शिक्षकाला असली पाहिजे. विद्यार्थ्यामध्ये अभिवृत्ती, संस्कार, दृष्टिकोन, कौशल्य, अभिरुची रुजवण्यासाठी अध्ययनाच्या प्रगतीच्या टप्प्याला शिक्षकाला माहिती असावी. व्यक्तीच्या वर्तनातील बदल योग्य दिशेने चालू आहे की नाही याची मोजदाद करणे आवश्यक असते, कारण अध्ययनाचे मापन केल्यामुळे अध्ययनाची दिशा, वेग आणि गती कळते. अध्ययनकर्त्याच्या अध्ययनकर्त्याच्या प्रगती कळते, म्हणून अध्ययनाचे मापन फलदायी ठरते. प्रत्येक अनुभव घेताना प्रयत्नामुळे होणाऱ्या अध्ययन प्रगतीचा आलेख म्हणजे अध्ययन वक्र होय. प्रश्न कौशल्य संपादनावर होणारा परिणाम मोजणे हाच अध्ययन वक्राचा हेतू असतो. आता अध्ययन वक्र पाहत असताना आपणाला ह्या गोष्टी पाहणं गरजेचं आहे. याच्यामध्ये हा जो वक्र तुम्हाला दिसत आहे, आलेख दिसत आहे, याच्यामध्ये हे जे आहे हा एक्स अक्ष आहे आणि हा वाय अक्ष आहे. वाय अक्षावर झालेलं अध्ययन दर्शवतं आणि एक्स अक्षावर कालावधी सेकंदामध्ये दर्शवतो. यामध्ये एकूण पाच टप्पे दर्शवलेले आहेत. हा पहिला टप्पा, हा दुसरा टप्पा, हा तिसरा, हा चौथा आणि हा पाचवा. यामध्ये काय काय आहे ते पहा. पहिल्या टप्प्यामध्ये प्रारंभिक उत्साह, दुसरा आहे प्रगती खंड, तिसरा आहे संथ प्रगती, यानंतर चौथा पठारावस्था, यानंतर अंतिम उत्साह. असे एकूण ह्या पाच अवस्था अध्ययन वक्राच्या सांगितलेल्या आहेत. तर यामध्ये आपण ह्या अवस्था एक एक पाहूया की ते काय काय दिलेले आहेत आणि कोणत्या कोणत्या आहेत. हा वक्र तर तुम्हाला कळालेला आहे की कुठल्या कुठल्या त्याच्या अवस्था आहेत आणि कोणकोणत्या आहेत. यानंतर आपण पाहणार आहोत प्रारंभी अवस्था, प्रारंभी उत्साह. या अंतर्गत प्रारंभी उत्साहांतर्गत बघा, सुरुवातीला कोणतीही गोष्ट करताना अंगी उत्साह जास्त असतो. काहीतरी नवीन करणार आहोत याचा आनंद असतो. आता तुम्ही शिक्षक होणार आहात, तुम्ही शिक्षक आहात. विद्यार्थ्यांना उत्सुकता असते की आज आपले शिक्षक आपणाला काय नवीन धडा घेणार आहेत किंवा कुठलं ड्रॉइंग शिकवणार आहेत किंवा कुठलं कौशल्य आपणाला देणार आहेत. वर्गात गेल्याबरोबर बघा, ते इतक्या उत्साहाने तुमचं स्वागत करतात आणि एकूण तुमचा जो उत्साह आहे हा उत्साह काय करतात ते पाहतात आणि त्याच्यानुसार आप त्यांना त्यांची जी शिकण्याची वृत्ती आहे किंवा ते जे काय शिकत आहेत ते आनंदाने शिकतात. यानंतर प्रगती खंड, प्रगती खंड डिक्लाइन इन प्रोग्रेस या अंतर्गत तुम्ही पाहिलं तर अध्ययन प्रक्रिया चालू असताना थोड्या वेळानं काय होतंय बघा, विद्यार्थ्यांचा जो प्राथमिक उत्साह आहे कमी झाल्यामुळे प्रगतीचा वेग थोडा कमी होतो. प्रगतीचा जो वेग आहे तो काय होतोय, कमी होतोय. प्रगती खंड पडतो. प्रगती जी आहे त्या प्रगतीत खंड पडतो. प्रगतीला हा जो खंड पडतो ही अवस्था नैसर्गिक आहे. म्हणजे ज्यावेळेस आपलं अध्ययन सुरू असतं, हा जो पहिली जी आपली अवस्था आहे प्रारंभी उत्साह, हा उत्साह काय होतो तर थोडा कमी होतो आणि कमी झाल्यानंतर उत्साह कमी झाल्यामुळं काय होतं तर प्रगतीचा वेग थोडा कमी होतो आणि प्रगती खंड प्रगतीत खंड पडतो. यानंतर आपणाला तिसरी अवस्था जाणवते, ग्रॅज्युएशन ग्रॅज्युकल राईज किंवा संथ प्रगती. या संथ प्रगतीमध्ये पहा आपणाला काय पाहायचं आहे तर प्रगतीत खंड प्रगतीत खंड पडला की प्रगतीचा वेग काय होतो, मंदावतो आणि प्रगती संत गतीने होते. संत प्रगतीत शिक्षकाची भूमिका ही काय होते, महत्त्वाची ठरते. आणि या अवस्थेमध्ये संत प्रगतीमध्ये आपणाला काय करावं लागतं तर विद्यार्थ्यांचे जे वर्क चाललेलं आहे, जे ते अध्ययन करत आहेत, यामध्ये थोडंसं चेंज करावं लागणार आहे, थोडंसं ॲक्टिव्ह त्यांना बनवावं लागणार आहे, जेणेकरून काय होईल की विद्यार्थ्यांची ही जी अवस्था आहे, संथ प्रगती आहे, ही कमी होणार आहे आणि त्यांची पुढची अवस्था जी आहे ती पठार अवस्था आहे. आता ही पठार अवस्था ज्या ठिकाणी प्रगती थांबलेली असते त्या अवस्थेला पठार अवस्था असे म्हणतात. जेव्हा प्रगती थांबल्यासारखी वाटते किंवा स्थिरावल्यासारखी दिसते, परंतु सराव चालूच असतो पण प्रगती दिसत नाही, अशा स्थितीला पठार अवस्था असे म्हणतात. आता पठार अवस्था पठार अवस्था म्हणजे नेमकं काय, तर या अवस्थेमध्ये काय होतं, तर एकूण आपलं काम चालू आहे, आपण काम करतोय, पण नेमकं काय होतं तर तिथं आपली गती जी आहे ही गती थांबल्यासारखी वाटते. ही गती काय होते, अवस्था आपणाला थांबल्यासारखी होते. सराव चालूच असतो पण प्रगती दिसत नाही, थोडंसं स्थिरावल्यासारखं वाटतं आपणाला. आणि एकूण काय होतं तर ही अवस्था जी आहे या अवस्थेमध्ये अध्ययन अध्यापन पूर्णपणे रेंगाळणे रेंगाळणारं होतं. आणि ही पठारावस्था येण्याची कारणे काय काय ते आपण पाहूया. तर कधी कधी काय होतं बघा, विद्यार्थ्यांना आपल्या अभिरुची नसणं, त्यानंतर अध्यापनाचा वेग आणि अचूकता, त्यानंतर थकवा आणि कंटाळा, अंगी चिकाटी नसणं, चुकीच्या सवयी, योग्य वातावरणाचा अभाव आणि उद्दीपकाची तीव्रता कमी होणं, ही काय आहेत पठारावस्था येण्याची कारणे आहेत. आता ही जी कारणे आहेत, अभिरुची नसणं, काही काही वेळेस बघा जो विषय आहे तो विद्यार्थ्यांना आवडत नाही, मग विषय आवडता नसल्यामुळं काय होतं, आधीचा जो उत्साह असतो तो पठारावस्थेमध्ये काय होतं तर एकदमच कमी झालेला आपल्याला दिसून येतो. आणि अध्यापनाचा वेग आणि अचूकता, आपण शिक्षक जे अध्यापन करतोय ह्याचा वेग किती आहे, जर भरभर भरभर शिकवलं विद्यार्थ्यांना काय होतं तर लवकर लक्षात येत नाही, त्यांची क्षमता, त्यांची बुद्धिमत्ता जी आहे त्या बुद्धिमत्तेनुसार आपणाला काय करावं लागतं, वेग आणि अचूकता ठेवावी लागते. आणि काही काही वेळेस काय होतं बघा, लक्ष केंद्रीकरण जर व्यवस्थित झालं नाही किंवा मन आपलं काय होतं की केंद्र केंद्रीकरण होत नाही, त्यावेळेस थकवा कंटाळा जर आलेला असेल.
तर काय होतं, एकूण ते अध्ययन अवस्था पठारावस्थेमध्ये जातं. अंगी चिकाटी नसणं. एखाद्या वेळेस काय होतं की विद्यार्थ्याला कुठल्याही गोष्टीमध्ये चिकाटी वाटत नाही. आपण बघा काही काही वेळेस विद्यार्थ्यांना सांगतो की तुझ्या अंगी चिकाटीच नाही आहे, त्यामुळे तू हा विषय शिकू शकत नाही. काही विद्यार्थ्यांच्या ह्या चुकीच्या सवयी असतात किंवा योग्य वातावरणाचा अभाव असणं, म्हणजे तुमचं जे फिजिकल वर्गाचं वातावरण आहे, वर्गखोल्यांचा वातावरण आहेत, खिडक्या दारे कशी आहेत, ते त्यामध्ये येणारी हवा असेल किंवा स्वच्छ सूर्यप्रकाश असेल, या सगळ्या गोष्टींचा सुद्धा योग्य वातावरणाचा सुद्धा अभाव जर योग्य नसेल तर पठारावस्था येण्याची शक्यता असते. उद्दीपकाची तीव्रता कमी असणं. आता उद्दीपक जे आहे म्हणजे विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी प्रवृत्त करणारे जे घटक आहेत, हे जर घटक काय असतील, तीव्र नसतील तर काय होणार आहे, विद्यार्थ्यांना पठारावस्था येणार आहे. यानंतर पाचवं बघा काय आहे, अतिउत्साह. आता ही पठारावस्था आता कमी झाली, याच्यानंतर काय येते बघा. तुम्ही जर अगोदर तुम्हाला मी आलेख दाखवला होता, या आलेखामध्ये ही अवस्था अशी वर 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 गेल्यासारखी दाखवलेली आहे. तर याच्यामध्ये पाचवी जी अवस्था ही अंतिम उत्साह आहे. अंतिम उत्साह, फायनल स्पॉट ज्याला म्हटलं जातं, तर अंतिम उत्साह. पठारावस्थेनंतर काय होतं तर पुन्हा अध्ययनात प्रगती झालेले दिसून होते. बराच सराव झाल्यामुळे व कौशल्याच्या बाबतीत देखील सर्व गोष्टी लक्षात आल्यामुळे या टप्प्यात प्रगतीचा वेग चांगला असतो. म्हणजे काय होतं बघा, अंतिम उत्साह म्हणजे आता आपण त्यांना विद्यार्थ्यांना सांगितलं की आता आपली काय आहे परीक्षा आहे आणि या परीक्षेमुळं काय होणार आहे की तुम्ही मी ज्या गोष्टी दिलेल्या आहे याचा सराव केला पाहिजे आणि सराव केल्यामुळं काय होणार आहे तर तुमच्या अंगी ते कौशल्य येणार आहे. मग आपण बघा त्यांच्याकडून पहाडे जर म्हणून घेत असू किंवा एखादं कौशल्य, एखाद्या प्रयोगाचं कौशल्य त्यांच्या त्यांच्याकडून करून घेतलेलं असेल तर विद्यार्थी विद्यार्थ्यांमध्ये काय होतं बघा की ते कौशल्य अचूक त्यांच्यामध्ये येतं आणि सरावामुळं, कारण विद्यार्थी सराव करतात, पाठांतराचा सराव करतात, प्रश्नोत्तर पाठ करण्याचा सराव करतात, प्रत्येक विषयाचा ते सराव करतात आणि त्यामुळं काय होतं तर विद्यार्थ्यांमध्ये हे कौशल्य येतं. म्हणजे हा जो अंतिम उत्साह जो आहे हा प्रगतीचा काय आहे, चांगला टप्पा आहे. आणि या टप्प्यात काय होते तर विद्यार्थ्यांचं प्रगती चांगली होते. आता यानंतर आपण पाहणार आहोत अध्ययन वक्राचे शैक्षणिक महत्त्व. आता शैक्षणिक महत्त्व पाहत असताना आपण काय पाहणार आहोत पहा की प्रगतीचा अंदाज येतो. तर अध्ययन वक्रामुळं काय होतं तर विद्यार्थ्यांच्या प्रगतीचा आपणाला अंदाज येतो. विद्यार्थ्यांना प्रेरक ठरतो. हे अध्ययन वक्र जो आहे हा विद्यार्थ्यांना प्रेरक ठरतो. तिसरं आहे पठारावस्था केव्हा व कुठे प्राप्त झाली हे समजते. म्हणजे पठारावस्था कधी येते, पठारावस्थेमध्ये काय प्रगती तर चालू आहे पण शिकण्याची जी अवस्था आहे ही प्रगती आपल्याला स्थिरावल्यासारखी होते. विद्यार्थी शिकतात पण काय आहे ती दिसत नाही की त्यांनी शिकल्यासारखं. आता चौथं बघा काय आहे, चौथं जे आहे याच्यामध्ये विद्यार्थ्याच्या शारीरिक परिस्थितीपर्यंत प्रगती करण्यासाठी स्पर्धा, बक्षिसे याचा उपयोग करता येईल. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे तर विद्यार्थ्यांच्या शारीरिक परिसीमेपर्यंत प्रगती करण्यासाठी त्यांना काय करावं लागेल, स्पर्धा घ्याव्या लागतील, बक्षिसेचं आमिष दाखवावं लागेल, तरच काय होणार आहे त्यांची प्रगती आपणाला दिसून येणार आहे. यानंतर बघा पुढचं जे आहे पाचवं, या पाचव्यामध्ये काय सांगितलंय बघा की विद्यार्थ्यामध्ये जिद्द निर्माण करता येते. ह्यामुळं काय होतं तर विद्यार्थ्यामध्ये जिद्द निर्माण करता येते आणि विद्यार्थ्याच्या प्रगतीचा वेग समजतो. आता आपण शिक्षक आहोत, तो शिक्षकांना तो विद्यार्थी कसा आहे हे त्याच्या निरीक्षणावरून, त्यांच्या एकूण त्याच्या ज्या सवयी आहेत हे आपण कसं पाहतो तर विद्यार्थ्याचं निरीक्षण करून पाहतो. रोजच्या अध्यापनामध्ये आपण काय करत असतो, विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना पाहत असतो आणि पाहत असताना विद्यार्थी कसे आहेत हे आपणाला समजतं. मग त्यांच्यामध्ये आपणाला जिद्द निर्माण करता येते की हां मी अभ्यासामध्ये व्यवस्थित सगळं समजून घेईल आणि हे सगळं मी योग्यरित्या करेल. तर हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या गोष्टी आपणाला अध्ययन वक्रामुळे येतात. हे ह्याचं शैक्षणिक महत्त्व आहे. आता यानंतर पुढचा एक भाग आहे बघा, निरीक्षण आणि अनुकरणाद्वारे अध्ययन. हे पाहत असताना लहान बालके, मानवेतर प्राणी, विकृत वेडसर व्यक्ती, समूहातील व्यक्ती यांच्या वर्तन वैशिष्ट्याचा अभ्यास करण्यासाठी निरीक्षण पद्धतीचा वापर केला जातो. आता हे सगळं आहे. निरीक्षण कोणाकोणाचं करायचं आहे ते सांगितलेलं आहे. आता लहान बालके, लहान बालकांचं ते कसे राहतात, कसे बोलतात, त्यांचे बोलण्याची सवयी कशी आहे, अध्ययन करण्याची सवयी कशी आहे, ते जे तुम्ही अध्यापन करता ते त्यांच्या लक्षात राहतं का, हे सगळं आपण निरीक्षणाद्वारे काय करतो तर विद्यार्थ्यांना काय करत असतो, पाहत असतो. आता जे निरीक्षण हे एक साधन आहे, टूल आहे की त्या टूलचा वापर करून, त्या साधनाचा वापर करून आपण काय करणार आहोत, विद्यार्थ्यांचं निरीक्षण करणार आहोत. तर एखादी जर त्यांना कृती दिली असेल, आता प्रोजेक्ट तुम्ही देता, वर्गामध्ये विद्यार्थ्यांना प्रोजेक्ट करायला लावता, त्यावेळेस तुम्ही पाहता तो कसा ड्रॉइंग करतोय, तो प्रोजेक्टसाठी कुठली सामानं वापरतोय, तो कशा रीतीनं काय करतोय, ते हाताळतोय, हे सगळं तुम्ही कसं पाहणार आहात, निरीक्षण पद्धतीचा उपयोग करूनच काय करणार आहात, पाहणार आहात. आता निरीक्षण पद्धत जी आहे ही निरीक्षण पद्धत किंवा निरीक्षक कसा असावा ते बघा. हां, निरीक्षक हा अनुभवी प्रशिक्षित असला पाहिजे. निरीक्षण चांगले होणे, त्यामुळे काय होतं तर निरीक्षण चांगलं होतं. आता निरीक्षण पद्धतीद्वारे काय करता येईल आपल्याला, व्यक्तीच्या वर्तनाचा वस्तुनिष्ठ अभ्यास करता येतो. म्हणजे तुम्ही करणार आहात तो वस्तुनिष्ठ करता येतो की विद्यार्थी कसा आहे, विद्यार्थ्याचं एकूण त्याने जे केलेलं जे प्रोजेक्ट आहे तो त्यानं कसं तयार केलेलं आहे, तुमच्या डोळ्यासमोर त्यानं तयार केला असेल, तुमच्यासमोर त्यानं केला असेल तर तुम्ही काय करणार आहात, त्याच्या वर्तनाचं वस्तुनिष्ठ असा अभ्यास करणार आहात. आता आधुनिक साधनाचा उपयोग करून सुद्धा निरीक्षणात अचूकता आणता येते. कोणतेही कौशल्य संपादन करण्याची पहिली पायरी म्हणजे अनुकरण होय. शाळेत शिक्षकाचे अनुकरण विद्यार्थी करतच असतात. आता यापुढचा जो भाग आहे तो आपण पाहणार आहोत, तो आहे अनुकरण अध्ययन. हे अनुकरण अध्ययन हे काय आहे तर दुसऱ्या घटकाद्वारे केलेल्या संबंधित कौशल्याचे निरीक्षण करून नवीन कौशल्याचे अध्ययन करण्याचे आणि ते विकसित करण्याचे एक साधन आहे. अनुकरण काय आहे? अनुकरण आता विद्यार्थी हे काय असतात, अनुकरण प्रिय असतात, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि अनुकरण हीच काय आहे, पहिली अध्ययनाची पायरी आहे. कारण विद्यार्थी काय करतात, शिक्षकाचं निरीक्षण, आणि या निरीक्षणाद्वारेच काय करतात, शिक्षक कसा प्रयोग करतात हे ते पाहतात, शिक्षक कसे शिकवतात हे ते पाहतात, शिक्षकांचं बोलणं, शिक्षकाचे हावभाव, शिक्षक करणारा चेतक बदल, ह्या सगळ्या गोष्टीमुळं काय होतंय तर विद्यार्थी निरीक्षण केल्यामुळं ते कौशल्य स्वतःमध्ये आत्मसात करण्याचा ते प्रयत्न करतात. म्हणून अनुकरण अध्ययन ही पण अनुकरणाद्वारे अध्ययन ही पण एक पद्धती आहे की ज्याद्वारे विद्यार्थी शिकतात. आता काही काही शिक्षकांचं जे अध्यापन आहे ह्या अध्यापनाचा प्रभाव विद्यार्थ्यांवर छान पडतो. का पडतो? तर एकूण त्यांचं व्यक्तिमत्व किंवा ते जे शिकवतात आहेत त्याच्यामध्ये त्यांनी वापरलेली भाषा असेल किंवा ही भाषा वापरत असताना आलेला ओघवतेपणा असेल किंवा तो बोलत असताना त्याच्यामध्ये जे महत्त्वाचे मुद्दे आहेत हे मुद्दे समजून सांगण्याची पद्धती आहे, या सगळ्यामुळं काय होतं तर विद्यार्थ्यांना त्या शिक्षकाचं अध्यापन आवडतं आणि विद्यार्थी काय करतात, त्यांच्या अध्यापनाचं निरीक्षण हे करत असतात. आता समान वर्तन निर्माण करणारे उपयुक्त कार्य निर्दिष्टित करण्यापेक्षा, थेट धोरणाचे अध्ययन करण्यापेक्षा एखाद्या तज्ज्ञास इच्छित वर्तन दर्शवणारे सोपे असेल ते उपयुक्त ठरते. सुरुवातीला बालक काय करतं, अनुकरण म्हणजेच आपल्या कुटुंबातील सदस्य, नातेवाईक, समवयस्क इत्यादी सभोवतालच्या वर्तनाचे निरीक्षण करून आपल्या हालचाली, कृती आणि हावभाव शिकतं. आता हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहेत की लहान मूल जे शिकत असताना ते अनुकरणानं शिकत असतं आणि मग ते अगोदर घरामध्ये आईवडिलांचं अनुकरण करतं, इतर आजी आजोबांचं, भाऊ बहिणींचं, तर त्याचबरोबर नातेवाईकांचं आणि याचबरोबर नंतर मित्र मैत्रिणी, समवयस्क गटातील वि त्यांचे जे मित्र आहेत यांचं निरीक्षण करतात आणि निरीक्षणावरूनच काय करतात ते त्यांचं अनुकरण आणि हावभाव शिकत असतात. बालकामध्ये अनुकरण करण्याची क्षमता खूप ठळकपणे दिसून येते आणि ते अनुकरण करण्यात आनंद घेतात हे आपण पाहिले पाहिजे. जसे जसे जे वाढत जाते तसे तसे ते कुशल कामगिरीच्या फिरते चित्र प्रात्यक्षिकाचे अनुकरण करून अनेक खेळात्मक, औद्योगिक आणि व्यावसायिक कौशल्य शिकतात. त्याचाच बालकाच्या व्यक्तिमत्वावरही परिणाम होत आहे. आता आपलं जे शिक्षण आहे अनुकरणातून शिक्षण द्यावं असं म्हटलं जातं, म्हणजे कौशल्यावर आधारित शिक्षण खेळा खेळाद्वारे, विविध व्यावसायिक कौशल्याद्वारे विद्यार्थी काय करतो तर आपलं व्यक्तिमत्वावर त्याचा परिणाम हा होत असतो. त्या अनुकरण अध्ययनाद्वारे त्याच्या वर्तनात होणारे बदल त्याच्या व्यक्तिमत्वात निरीक्षण करायला आणि पाहायला मिळतात. अशा प्रकारे अनुकरण अध्ययनाचा परिणाम बालकाच्या व्यक्तिमत्वावर होत असतो. म्हणून वरील स्पष्टीकरणावरून असा निष्कर्ष काढता येतो की अनुकरण अध्ययन प्रामुख्याने बालकाच्या व्यक्तिमत्वावर परिणाम करते. तर आज आपण या घटकामध्ये एकूण जे घटक पाहिले तर त्यामध्ये अध्ययन वक्र, अध्ययन वक्राच्या विविध ज्या अवस्था आहेत, ज्या पाच अवस्था, त्या पाच अवस्था आपण काय केलेल्या आहेत, अभ्यासलेल्या आहे ह्या आलेखाद्वारे. ह्या आलेखाद्वारे त्याची प्रारंभिक अवस्था आपण अभ्यासली, प्रगती खंड, संथ प्रगती, पठार अवस्था ह्या सगळ्या पाहिलेल्या आहेत. त्याबरोबर अध्ययन वक्राचे शैक्षणिक महत्त्वसुद्धा आपण पाहिलेलं आहे आणि त्याचबरोबर निरीक्षणाद्वारे आणि अनुकरणाद्वारे विद्यार्थी अध्ययन कसा करतो हे भाग आपण अभ्यासलेले आहेत. तर इथंपर्यंत हा भाग तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवा.